राम राम सरपंच.
हा राम राम.
काय राव, 4 दिवस गाव गाड्याकडे फिरायलाच नाही का? डोक्यातनं काढून टाकायचा विचार आहे तुमचा?
डेपुटी, नेमकं तुम्हाला म्हणायचंय काय?
हा बोला. 4 दिवस गावात आल्या ना, आलाच नाही तुम्ही हो सरपंच. आम्हाला वाटलं गावच तुम्ही सोडलं, म्हणजे काय गावाचं कोण वाले आहे का नाही, शेवटी आम्हालाच बघायचं डेपुटीला.
नाही नाही, बघायचंय तुम्हालाच.
हा
काय डेपुटी, कोणाचं काय फटक्यात पाहिजे? सरपंच गाव सोडतोय का आता? पण सोडल का सरपंच? काय सरपंच डेपुटी गुडघ्याला भाषण बांधून बसलाय.
काय राव तात्या, गावाचं भलं करा आम्ही बसलोय, आणलं का मामच्याच?
हा
म्हणजे एवढं कार्य करून बी आमच्या डेपुटी आणलंच,
आता तुमच्यावर झाले. हा येणारच की तुमच्यावर,
तरी म्हटलं आमच्या गाव येतंय.
येणारच की तुमच्या
पण आम्ही कार्य ही सतत करत राहणार डेपुटी.
राहणार का?
हो हो, 101% चांगल्या मार्गात.
डेपुटी, तात्या, झालं का तुमचं बोलून?
हा बोला. झालं की, झालं की आमचं.
झालं झालं झालं.
बघा, तुम्ही आलाय म्हणून मी कसं तर तुमच्या संग बोलतोय.
हा
कारण काय झालंय, माझं अंग समजा फान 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 करतोय.
हा
पण आता तुम्ही आलाय म्हणल्यावर तर थोडं तुमच्या संग बोललंच पाहिजे.
हो.
एवढं तुम्ही माझ्या घरी आलाय, माझी हे का सांगायला, विचारपूस करायला आलाय. हा
सरपंच सारखंच कसं फणांतय तुमचं?
रांग फनफत हे डेंगूची साथ आहे समधीकडं, समधीकडेच साथ आहे, त्याच्यामुळे घोळ होतोय समजा. आज विश्रांती घ्यायला सांगितलंय.
का विचार नाही करून तसं होतंय?
थांबा टिपुटी, ह्या फोनवाल्याने एक लय वैताग आणलाय,
डोक्यावर ताप.
बघा डेपुटी आला सरपंचाला फोन वर आहे का?
त्यांना काय अंदाज गावत नाही, काय नाही, तर बोलावं का नाही बोलावं.
मध्ये बी फोन येतोय काय तर. हा
हा हॅलो, अरे वाय थोडं आमचं लका काम चालू आहे इथं, कामाच्या ह्याच्यात तुम्ही फोन येताय का?
आपण आलोय कशासाठी आणि सारखा फोन येतोय.
तेव्हा का 4,500 रुपये दर असेल तरच आमचं बेन द्यायचं, नाही तर द्यायचं नाही. हा 4,500 रुपये आणि ते लावाशी आज माझे मी मुक्त पुन्हा काय असेल ते ठेवा, आम्हाला
ते तपलंच करतोय ना बिझनेस होय.
एक भारी बी नाही काका,
बोलू द्या थोडं.
हा
एक भारी बी नाही,
हा बेनच आहे तसं.
पण उगवल का 4,500 घेऊन बी?
तर मग काय त्याला काय आन्सर येते देवे.
मग आहे
सरपंच तपलंच बघतोय बेन नीन.
हा
हो डेपुटी,
हा ठेवा. तर काय माहिती आहे का सरपंच, थोड्या डेंग्यूच्या साथीमुळे थोडं अडचण झाली या.
हा
मग ती डॉक्टरकडे गेलो, सिद्धीला उठवला, त्याच्या चार चाकी आपल्या चार चाकीत गेलो, तर ते लवकर काय दवाखाना उघडं नाही.
हा
मग शेवट त्याचा ते धडा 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 वाजवला लाता देऊन.
त्यांना काय मला असं उडत उडत कळलं, डॉक्टरला सुद्धा डेंगू झालाय वाटतं.
नाही नाही डेपुटी, उगा उगा कोणावर बी काय बोलू नका डा.
नाही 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 मानते तिथं
नाही नाही उगा काय तसं नाही का, उगा तुम्हाला काय बी कुठं काय तर डेपुटी तुम्ही लगेच वाऱ्यावर बातमी सोडून टाकता काय बी.
कोण म्हणतं तुम्हाला डेपुटी?
वाऱ्या नाही, गावात अशी चालली होती चर्चा, आपलं मी रस्त्याने जाता जाता ऐकली.
काय म्हणते ते गाव काय कशाला, आम्ही डायरेक्ट अहो डायरेक्ट तर त्यांच्यापासून चालू आहे आम्ही. बरं असू द्या.
नाही हा बरं चालतंय.
तर काय झाले आता, झाले वाय त्यातनं व्यवस्थित झालो या. पण पुन्हा आणखीन सकाळ सकाळ पुन्हा आणखीन थोडं वाईट ताप लागला म्हणून त्या डॉक्टरकडे पुन्हा गेलो सकाळच.
हा
सकाळ पुन्हा दवाखान्यात गेल्यानंतर त्या होळाकडं, ती होळा बघितल्यानंतर मला बघितल्या बघितल्या त्याच्या कपाळावर आट्याचा आला. गेली जवळ त्याच्यापाशी, पण ती काय म्हणलं माहिती आहे का मला?
हा काय
ती म्हणली सरपंच राहतो राहते तुम्ही लईच वैतागला होता. मग आता वैतागला होता तुम्ही दार उघडा ना म्हणले, आता वैतागल तर काय होईल? मग त्यांनी काय केलं, समजा ते माझ्या टेस्ट केल्या, टेस्ट केल्यानंतर त्यांनी ते रिपोर्ट दावलं. दावल्यानंतर ती म्हणला तुम्हाला डेंग्यू झाला. मग डेंग्यू झालाय म्हणल्या मग काय तात्या, ते त्यांनी ऍडमिट
काय तर करणारच मी.
मग झालं, ऍडमिट झालं, त्यांनी सलाईन वगैरे लावले, इंजेक्शन दिली, झालं आता वाईज व्यवस्थित, वाईज तब्येत झाली बरी. त्याच्यामुळे आता वाईज बघू आता गावगाड्याचं हायच, आता बघू आपण जाऊन काय असेल ते.
नाही, लक्ष द्या आता चांगलं. मी काढल्या तर डेंगूतनं लक्ष द्या.
हा तर ते हा असं नका, माझ्या मागं तुम्ही आपलं चालवता एवढं बरं आहे, त्याबद्दल धन्यवाद तुम्हाला बरं का.
नाही चालवायच पाहिजे, चालवणारच आम्ही,
नाही नाही चालवायचंच आहे.
त्याशिवाय पर्याय नाही.
हा पण आमची जागा घ्यायचा प्रयत्न करू नका बरं का डेपुटी.
आणि ते स्वप्नात तर सरपंचांचं आम्ही तुम्हाला केलंय, आम्हाला काही एवढं पेलत नाही तुम्ही.
हा नाहीतर तुम्हाला काय करेल, कोपऱ्यात घालून तुडविल नाही बार, एवढं ध्यानात ठेवा.
हा
त्या कोपऱ्याला बेहा, ही सिरियसली घ्या.
पण तुमची जागा आम्ही कधीच घेणार नाही असं होतं.
तुम्हाला कोपरा अजून दाखवलं नाही, पण दाखवायची वेळ आणू नका.
दाखवायचं काही संबंधच नाही.
हा मग असं गुली गुलाबेन राहायचं, देतोय.
आम्हाला काय पाहिजे ते तुम्ही त्यातलं देता या, काय गरज आहे आपल्याला.
हा त्याच्या ही त्या डेपुटीच्या ध्यानात आहे चांगलं.
तेच की.
राम राम मंडळी, बसला का?
राम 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 पाटील.
हा राम राम पाटील या. काय आज लय झकपक मध्ये?
आलो होतो तुमच्याकडे, जरा होतं माझं काम.
हा होय,
काय
सरपंच खुर्ची शिल्लक नाही आता.
एका खुर्ची नाही शिल्लक होय.
काय
बसा पाटील तिथं कट्यावर बसा, बसा कट्यावर.
तिथं
काय त्याला तुम्हाला काय असं होतंय? हा
बसता का काय सरपंचाच्या पुढं काय आहे त्याला?
पाटलाला तर खालीच बसवले
पाटला हीच काय सरपंच जरा कुठं माहित आहे, पहिलाच मोकळा आधीच केलाय, आता बाय कसं होतंय ती.
असं
पहिला लय मोकळा केलाय सरपंचाला कुठं, म्हणून मी बळच म्हणलं पाटलाला खुर्ची नाही सरपंच, सरपंचाने कुठं देणार आणली पिन आणलेली.
पाटला खाली खाली बसले असं पण आल्याला खाली बसले.
आता बघाय पाटलाचीच कापत कसा आहे ती कळेल तुम्हाला.
सरपंच वाईट ते आपल्या तानात दिसते वाटतं, पण मी बी पट्या दाखवतो मला इथं बसवलंय. बघू त्यांचं काय ते रंगजोग बघतो आधी.
बरं का सरपंच, पाऊस यंदा भरपूर झालाय पाऊस.
हा बर.
तर गवत बी ज्या झाली रस्त्याच्या कडेनं, मच्छर बी लय झाले या चौका
हा
इथं बी डास झाले, सरपंचाचं बी डास झाले.
तुमच्यात बीड असायचं आणि
नाही नाही, डासाचा
हा
पण तुम्हाला डेंगू झाले तुमच्या ध्यानात याय पाहिजे,
प्रादुर्भाव लय झालाय बरं का.
तिथं का औषध मारलाय का सरपंच?
औषध फवारणी करून टाका,
बर बर करू बरं का, शासनाकडून आपण ते औषध मागवून घेऊ आणि औषध मागणारे
हा काय सगळा भोंगारका झालाय
नाही
बोलवून टाकू.
डासाचा.
येळेत मागवा.
हा आणि समजा गावात आहे समजा गल्ली बोळातनं समजा फवारणी करून टाकू आणि डासाचा बंदोबस्त करून टाकू.
अहो काय डास आहे ते?
चालतंय चालतंय.
काय बरं का सरपंच, ही आता जी बोलले ना डासाचं, ही तक्रार मी घेऊन आलोय.
हा हा
गावात लय लोक आजारी पडायला लागले ती त्या डासामुळे ह्याच्यामुळे. त्याच्यासाठी तुम्ही बघा तुमचं कसं आहे ते. माझं काम आहे सांगायचं, तुम्ही वाय जरा लक्ष ठेवा, नाही तर बघा मग आम्ही बी काहीतरी करू.
बरं का पाटील, मी आता हे डेंग्यूच्या ह्याच्यातनं कसा तरी चांगला झालोय आता. तर शासनाला मी त्याचे समजा आरोग्याचं खातेकुंड मागून घेऊन फवारण्या चालू करतो. अजिबात काळजी करू नका.
तुम्ही आजारी होता होय?
राव लय आजारी होतो, 4-5 दिवस हातरुणावर खेळून होतो, डेंग्यू झालता मला.
अहो मला मग एखादी रिंग मारली असती काय, एक दोन ठिकी बिस्किटचा पुडा काय तरी आणलं नसतं वय तुम्हाला राव. सरपंच म्हणल्यावर काय काय म्हणायचं मंडळी?
अहो काय
हो हो.
हा मग
म्हणायचंय मंडळी, बिस्किटचं पुढं ठीक बर काय पाटील की पाटलासारखं बोलायचं बोलतायला.
चालतंय तसं. पाटील आहे मी, कमी म्हणून सांगून जमल का सांगा काय म्हणायचंय? परत एक पुडा आणला तर हे काय म्हणते काय मी शाळेतला पोरगा आहे का? ही लय सरपंच आबरा आहे माझ्यावर जरा व्हायचं कुरगोडी कराय बघते ते.
नाही.
नाही नाही असू द्या असू द्या. मग दिली असती खुर्ची बसायला, ठेका भरून आणला असता ना बिस्किटच्या पडे, मग ह्यांनी दिली असती बसाय.
हे बाबा राहू दे, हे इकडे बसा माझ्यापाशी.
असू द्या, आता कळलं वय तुम्हाला?
हा नाही ध्यानात आलाय माझ्यापाशी कसं बसा म्हणून बसा त्या कट्ट्यावर म्हणलं. नका रागाला जाऊ, या वर या, वर या.
असू द्या असू द्या, बसतो.
पाटील तुम्ही लय गैरसमज बी करू नका आणि रागाला बी जाऊ नका.
बोला की.
मला ही डेंग्यू झाल्यामुळं ह्या त्रासामुळं माझ्या काय एवढी व्हायचं मेंदूची व्हायची थोडी चरबी चालते चालते. आल्यानंतर इथं बसा म्हणण्याऐवजी तुम्हाला मी कट्ट्यावर बसा म्हणलो, त्याच्याबद्दल रागाला काय जाऊ नका गाड्या, आणि डोक्यातनं काढून टाका.
नाही
आणि बरं का डेपुटी, बघा पहिल्यांदा फवारणी आहे ते समजा फवारणीच्या मागं लागू आपण.
बोला सरपंच. हा
आली आळी प्रत्येक आळी गल्ली गल्ली ना गल्ली समधी छाडून काढायची.
सांग तू काम करून घेऊ मारून ताबडतोब देऊ झटका.
हा घेऊ मारून घेऊ, फवारणी करून घेऊ डासाची. हा नाहीतर हे पुन्हा पाटलासारखे आहे तेच पुन्हा आपल्या खडं टाकायला रिकामी.
चालते चालते. खाड्याना फवारी दणदणीत करू की.
हा
पंप बी चांगला मागवा.
होऊन घेतो मागून.
हा
पण काय बरं का सरपंच, तुम्ही माझ्या इथे नेहमी असं करतायच व्हायचं आली तर.
नाही राव पाटील, नका मना शंका आणू.
असू द्या, आपण शेवटी एकच आहे.
हा हो डेपुटी चला मार्गाला लागू, ते फवारणीचं काय असेल ते बघू.
बोला. नाही ना फवारणी करून घेऊ दोन गडी सांगून.
हा हा
चला पटा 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 उरकू.
चलायचं का तात्या?
कारण फवारणी झाली पाहिजे.
चला. बघितलं कसं चाललंय सरपंच वय शेण झाल्यावाने करते का मला कट्या बसावलंय, पण मी बी पाटलाचा हिसका दाखवून.
हा जाऊ ना.
हा येडाय काय माझ्या डोक्यातच बसलंय आता एकदा.
फवारणी चांगली होती का?
राम राम सरपंच,
डास. हा, राम राम.
आता आलाय होय तुम्ही?
मग आता तुम्ही काम चालू आहे म्हणले गाठ घ्यायचं आमचं काम आहे.
अहो पण काय कमी आहे, काय लागतंय? औषध दिलं का नाही दिलं? नुसती सांगितलं गावभर औषध मारा.
आला का काय पाणीच मारता का काय मग?
नाही नाही
होय,
सरपंचाला विचारा की औषध दिलेलं काय केलं मग.
नाही
काय भानगड आहे? पाणी काय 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 काय
पाटील येड्यासारखं येड्यासारखं बोलू नका कसं बी.
आपण
लोक पुन्हा आम्हाला नाव उठवतेली. पाणी मारताय काय? औषध आहे तर काय काय पाणी आहे ती पाण्यात औषध टाकावं लागतं.
अहो पाटील, औषध मारल्याशिवाय डेंग्यूची साथ होईल का
हा
बरोबर आहे, बरोबर.
गावातली बंद? कसं म्हणताय तुम्ही असं?
नाही नाही, बरं चांगलं मारून घ्या.
नाही
कुठपर्यंत आले?
आता निमगाव झालंय मारून, पण पहिलं काय पैसे सरपंचाने दिलं नाही तर, आणि चालूचा बी काय रुपया दिला नाही.
हा, सगळे द्यायला तुम्ही
मग गेल्या तिथनं पुढं बघू कसं मारायचं ती.
नाही नाही का देऊन टाकतो पैसे तुमचं.
अवघडच झाला आता
पाठीमागचा बी हिशोब पुरा करतो ना आता बी करतो आणि आगाव पाहिजे तर आणखीन आगाव तुमच्याकडे रक्कम देतो. मग तर झालं का?
का डेंगून आलंय गाव एक तर गुडघ्याव, आणि तुम्ही काय मला गुडघ्याव आणणार का आता?
माझी घरची प्रॉपर्टी तू, पण तुमचं पैसे बागाव तू. मग तर बास होल ना.
त्यात काय काळजी नाही, आम्ही गेली आधी तयारी
तुमचं एकूण बी यांचं भागणार नाही आणि माझं गाव भागणार आहे.
काय काय राव पाटील, काय असला गडी काढलाय वेळेला का औषध मारायला?
बाग पैसे थोडंफार शिल्लक राहिलंच की तुमच्या पुरतं पगार.
नाही पोरगा
म्हणजे आमचाच आमच्या सोडल्यासारखं झालंय तुम्ही.
काय करा,
हा
पाटील ऐका, जर गेल्या वर्षाचं पैसे जर ह्या वर्षी मिळत नसतील तर आम्ही काय करायचं?
काय होईल बरं काय आता बघू. एखादा डास जर दिसला तर पैसे मिळणार नाही तर सरपंच वाईज बेकार आहे.
बर, राहिलेलं समजा गल्ल्या बोळ्या कुठल्या कुठल्या आहेत त्या समजा काय कुठलं ठेवू नको. तुझं पेमेंट झालेलं मागचं पुढचं घरपच होईल, काळजी करू नको.
सरपंच कुठल्या बी वाड्या वस्तीला कुठलंच घर सोडणार नाही, पण माझ्या तेवढं पैशाचं
बर बर, वा वा वा,
लय का पाय मिळते वरून
तेवढं तुम्ही बघा.
देतो देतो, नका काळजी करू.
पैसा रिटून आलाय.
गेल्या वर्षीचं पैसे आणि चालूचं पैसे. पाटील तुमच्या शब्दाला किंमत दिली,
तुला काय करायचं मी आहे सरपंच, काढू दे असू दे, फक्त पिऊ नको, खालीच मार औषध नाही तर संपवायसाठी पिशील.
सरपंचानं ताण काढलाय माझा. कशाला पेतोय परत होत्याचं नव्हतं तुम्हाला आहे का जगायची पंचायत होईल की?
हा की बाबा हो, मारून तर होऊ दे मग बघू.
काय रे तुम्ही कुजबूज चालली तुमची?
काय ते म्हणते ते सगळं मारेल का म्हणते ते
चाललंय सगळं मारलं का म्हणलं औषध.
सगळं मारे, सगळं मारल्यानंतर त्याचे त्याला पैसे घरपास होते.
मारणार पोरग इमानदारीच आहे. आय
तुम्ही लय बी नादाला लागणार का माझ्या बरं का?
नाही नाही ते का तुम्ही गपा.
ह्यांना जर विश्वास नसला तर ह्यांना माझ्या संग ठेवा,
नाही नाही, हाय हाय ही पोरग खात्रीच आहे.
आज खात्री
ना संग ठेवा ह्यांना माझ्या संग.
चला
चला चला
नाही नाही,
मारा
मारती ती बरोबर.
तुझं घरपोच पैसे होते, काळजी करू नको.
मारतो मारतो.
बरं काय नाही, काम व्यवस्थित झालं का नाही म्हणजे आपलं टेन्शनच गेलं बघा.
झालं झालं, हा व्यवस्थित झालं. त्याचं बी पैसे देऊन टाकू का नाही, कोणाचं पैसे ठेवायचं नाही तर काय नाही तर.
नाही नाही बरोबर आहे,
हा शासनाकडून आले ते पैसे आपल्याला.
आपल्याला काय पदार्थ येतोय का?
हा
हो डॉक्टर डॉक्टर
हा हा, राम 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 डॉक्टर.
काय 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 केस आहे? काय काय नक्की
औषध फवारणी केली.
मग
चालूच आहे, काय राहिलं म्हणलं घ्या करून.
बरं झालं ते.
बरं केलं की. पण फवारणी कुठली घेतली काय?
डासावली.
डास झाल्या ते हा डेंग्यूची
आता डेंगूची होय, डेंगूची घेतली
डेंगू डेंगू झालाय.
साथ आहे, त्याच्याबद्दल शासनाकडून ते औषधं आणली, ती फवारणी करून घेतली.
चालूची.
ते गाई तेवढी तपासायची, तेवढी येऊन गाईचं बघा आणि काय
पण तपसू, पण मागचं बिलाचं बघा की तेवढं 2-4 बिल जर राहिले आपल्या, तेवढं केलं तर
घेऊन टाकू.
जरा हागर ठेवलंय सरपंचाने
होऊन जाईल लगेच.
काय तुम्ही गोड बोलून गोड बोलून
गावाचा हा
हा
काय.
आहे का गावाचं?
पण ठीक आहे की, पण गावाचं खाऊ नका एवढं बी, मापात असावं.
गावात.
आमचं बी हागर, गावाचं बी हागर नक्कीच करताय तरी काय तुम्ही?
आव
जरा शांत राहा.
ठीक आहे पण नाही
अहो आम्ही दोघं असल्यावर गावाचं काय तुम्ही होईल होय
अहो मागचं माझं 5 गायचं राहिलं, या गावाचं किती राहिलं हे का माहित आहे का?
येईल बिल आल्यावर देऊन टाकायचं, त्यात काय असतं.
ठीक आहे पण जुळी फाटेल ना गावाचं खाल्ल्यानंतर.
नाही फटत. अहो आम्ही
मापात असावं
डॉक्टर पाटील, तुम्ही नका आमची लय माप काढू नका नका.
ना, माप काढायचं नाही पण चाललंय ते बघ.
अरे आम्ही काम करतोय म्हणून तर तुम्ही बी हित नाही एवढे हाणता, एवढे ध्यानात ठेवा.
हा
नाही तेवढं आहे, तेवढं आहे, फक्त काम मापात खाऊन करा.
हा
हो हो बरोबर बरोबर.
हा खातोय की आरा खातोय आम्ही, पण पदराडनं खातोय.
पाटील
वगळ येऊन देतोय का?
नाही वगळून येऊन देत नाही, पदर पदर फाटाय आला ना, पण असं होतं ना.
आलाय का कुठं वगुळ? हा नाही नाही फाटून देत नाही, नका काळजी करू.
पण येतो येतो घेऊ करून आपण तेवढे.
तुमचं
हा चालतं येतो
का पाटील पाटील हा मला लाज वाटायला लागली आता सरपंच फिरायला जाईल तिथं हागर. काय करायचं आता?
ना, ते तसं आहेच मग.
लका डिपुटी,
आग्रह करायचंच नाही.
हा
लका आम्ही एवढं तुम्हाला चारा घालून बी शेवटी आमच्या तुम्ही अशा कुरगुड्या करताय.
आपण सगळे देखता, पण सगळे देखता म्हणतो काय करायचं?
पण मिळून मिसळून खावावं, मग ते न मिळाल्याचा परिणाम आहे तो.
सरपंच जिथली तर मिटवून टाका की व्हायच.
बरं डॉक्टर तेवढं बघा, तेवढं तुमचं पेमेंट तुम्हाला घरपोच करतो, काळजी करा नका.
बघतो बघतो 100% 100 येतो, 100%.
हा ठीक आहे.
पाटील सरपंचाने आता औषध मारलंय बघा डासाचं गवताचं काय पटाचं बघा आता.
बोला.
हा
आता माझ्या अंगावर आलाय सरपंच, त्याच्या दोतरातच साप सोडतो.
काय हो
काय आयडिया करायची माहिती आहे का आता?
काय करायची नाही म्हणून बोला की.
फक्त म्हणायचं नाही कुणाला. त्या दिवशी मला खाली बसविलं का नाही,
हो बसवलं
त्या किशाची शिर्डी लागली मरा आजारी आहे.
बर.
ती गवताची फवारणी केली का नाही तर डाचाची, मी काय म्हणणार त्या किशाला, ही गवत खाल्लंय तुमचं औषध मारल्यामुळं, त्याच्यामुळं माझी शिर्डी मेली.
हा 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 बर. हा.
दी तू किशाला चढवून रानात पेटावतो सरपंच.
हा.
बघा
सरपंचाचं अलग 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 अवघड, मग अवघड होणार आहे.
पाटील म्हणते ते आपल्याला.
आईला पाटील म्हणते मग अवघडच होणार आहे मग आता सरपंचाचं.
हा कोण आहे इथं?
हा, बोला.
फराळाचं काय काय आहे इथं?
काय काय पाहिजे तुम्हाला? मॅगी आहे, शेंगदाणा इथं, वडे आहे.
होय बरं एक काम करा, अर्धा अर्धा किलो बांधा.
हा बरं, ठीक आहे की.
चालतं. ए किसन, काय काय कुठं आहे कुठं नाही काय तिकडे
काय चाललंय? राम राम.
राम राम. अरे तुला मी उशीर हुडकत होत. शिर्डीचं कसं काय चाललंय, काय तुझं काय?
चाललो होतो दवाखान्यात.
आता काय करणार दवाखान्यात?
काय सांगायचं, सारखं आजारी पडत, 2 लाख रुपये घालवलं तिला मी.
शिर्डीला काय रे?
हम्म.
हाय का मेली मग?
आता काय होतंय काय माहिती नाही गाडी, आता तिथं काय सांगता येत नाही.
तुझं 2 लाख गेलतंय ना, इकडे मी सांगतो तुला.
हा. हा.
एक आयडिया करू, ती वसूल करू आपण.
बर, कस?
ती दिवशी मागच्या 2 दिवसात औषध मारले, डाचावलं गावात सरपंचाने.
बर. बर.
ती शिर्डीनं आमच्या दारात मारलं होतं आणि ती शिर्डीनं खाल्ली मेली. सरपंचाला म्हणा ती शिर्डी भरून द्या.
हा, काय म्हणताय?
अय्या, काय का तुझं काम होतंय बरोबर, तू जा बिंदास.
बर, काय म्हणताय?
हा, तू एकटा जाणू घरची नाही वाटलं बाई, कालवा करून द्या तर मी आहे काय कमी पडलं तर तुला.
असं ना?
हो, तुझा 2 नाही अडीच म्हण.
आईला. बर बर, या सरपंचाकडे बघितलं पाहिजे गाड्या आता.
हा, येणार का काय?
हा.
तर जा कामाला लाग, मी बी बघतो आता. सरपंच माझ्या गेम करत होतो होय, मला नका कट्या बसावलं ते, आता वाटच लावतो सरपंचाची मी. बांधलं का?
हो, बांधलं बांधलं.
बर बर, टाक आता हेच पिशवीत आमचं
हो.
हाय होय ते.
हाय हाय.
बर बर, पाटलाच्या नादाला लागतोय होय सरपंच.
मला फक्त शिर्डी पाहिजे मला.
अगं देतो की शिर्डी, सरपंच मध्ये आपलंच आहे ते सरपंच.
कशा सरपंच आपला आहे तर शिर्डी माझी मी ऐकट आणली होती ती मिली आता.
नाही नाही नाही, बघतो की सरपंचाकडे नवीन घेऊ शिर्डी, त्याला काय आहे? हं?
काय बघताय सरपंच?
हा, चल तू बघतो की त्याला आता कशाला चाललंय, भांडायला चाललोय की.
भांडून शिर्डीचे पैसे घ्यायचं, मारली माझी शिर्डी.
हम्म. अगे आपलं सरपंच आहे ते आपण बघू, मी काढतो, तुला काय करायचं?
बघ की पैसे कसं देत नाही तर ते बघ की.
हम्म. हम्म, चल.
चला.
ए, सरपंच, सरपंच आहे का सरपंच? सरपंच आहे का? तू मी सांगतो काय लय बोलू नको, मी बघ मी मिटवतो काय मिटवाय.
काय मिटावताय?
हम्म.
माझी मला शिर्डी पाहिजे.
हम्म, बर बघतो, तू बोलत नको.
कसं बोलू नको?
मिटावतो मिटावतो मी. थांब.
हा मिटाव चाल की.
हम्म.
किशोर, किशोर आहे काय? ये.
सरपंच.
हा.
काय चाललंय मग? चल मिटावतो.
काय मिटावताय? तुम्हाला येतंय का मीठ? उभा राहायला मिटवून घेताय म्हणताय.
मग.
अरे किशोर, काय का काय झालंय काय? बस.
पुढच्या दोन दिवस नाही गाड्या मला.
का? दोन खुर्ची आहेत मग. मग तिसरी खुर्ची.
इथं बसा मग. बसू का मग?
बस की बस, बस खुर्चीवर बस.
बस का, आपलाच आहे तर सरपंच.
हा, बसा.